मित्रांनो, आठ दिवसाची पिल्लं आहेत आणि दोन्ही पिल्लांचा एकाचा पुढला पाय राईटचा आणि एकाचा लेफ्टचा, दोन्हीवरती सूज आहे. पिल्लं दूध वगैरे पिलेले आहेत. आणि ह्या स्टेजमध्ये ट्रीटमेंटची माहिती बघतोय आपण. तुम्ही बघू शकता की हा गुडघा ह्या पिल्लाचा सुजलेला आहे, स्वेलिंग चांगलंच आहे, ज्याच्यामध्ये पाणी वगैरे नसतं, टेम्परेचर नॉर्मल गावेल किंवा वाढलेलं सापडेल. आणि हा ब्लॅकवाल्या पिल्लाचा अलीकडला. तर ह्या गुडघी ची ट्रीटमेंट आज बघणार आहे आपण. लेफ्टचा पाय आहे जो की ज्याच्यावरती जास्त थोडंसं जरी प्रेस केलं, ट्रीटमेंट योग्य वेळी जर नाही केली आपण तर दोन दिवसांनी हा गुडघा सुजेल, नंतर पाठीमागचे जॉईंट सुजतील, असे सगळे जॉईंट सुजत जातात. ह्याचा राईटचा आहे बघा हे वाला. आता सध्या पिल्लं दूध व्यवस्थित पितात. ट्रीटमेंटमध्ये ज्या मित्रांना इंजेक्शन करता येत नाही त्यांच्यासाठी एक खास औषध आहे आणि एक गोळी. त्यामध्ये का अमॉक्सिसिलिन सस्पेन्शन, माणसाच्या मेडिकलमध्ये लहान मुलांचं पाजायचं चांगल्या गुणवत्तेचं अँटीबायोटिक आहे. पाच पाच एम एल सकाळ संध्याकाळ द्या. सोबत डेक्झामेथासॉनच्या ह्या झिरो पॉईंट फाईव्ह एम जीच्या टॅबलेट सकाळ संध्याकाळ एक एक द्या. या दोन्ही औषधावरती शंभर टक्के रिकव्हरी मिळेल. वेळ थोडा जास्त जातो. आणि ज्यांना इंजेक्शन करायला जमतात, फास्ट रिकव्हरी पाहिजे, त्यांच्यासाठी इंजेक्शनमध्ये डेक्झामेथासॉन डेक्झा आणि सोबत जर तुम्ही हो का ज्यांना इंजेक्शन करायला जमतात त्या जॉईंटमध्ये आपल्याला हे अर्धा अर्धा एम एल द्यायचं आहे डेक्झामेथासॉन आणि मेग्लोडाईन अर्धा एम एल, तीन दिवस द्या, <clears throat> बऱ्यापैकी फरक मिळेल. आणि ही जी ट्रीटमेंट आहे एका दिवसाची तीन दिवसाची नाही, थांबून थांबून आपल्याला जास्त दिवस करावं लागते. बघा मित्रांनो, ज्या मित्राला इंजेक्शन करता येतात ह्या जॉईंटमध्ये आपल्याला डेक्झामेथासॉन अर्धा एम एल द्यायचं आहे. तर पाय व्यवस्थित पकडा आणि शक्यतो टू एम एल सी सीची सिरीज वापरा, ज्याच्यामध्ये येणार ही निडल तेवीस चोवीस नंबरची, याच्यापेक्षा मोठी निडल वापरू नका, जास्त इजा होईल त्याला. आणि जॉईंटच्या गॅपमध्ये हळूच सिरीज खुपसून आपल्याला ते औषध फक्त पास करायचं आहे.